बीड जिल्ह्याला हादरवून टाकणारी एक अत्यंत दुर्दैवी घटना समोर आली आहे. क्षुल्लक वादातून दोन मित्रांमधील संबंध इतके विकोपाला गेले की एका मित्राने दुसऱ्याच्या छातीमध्ये चाकू खुपसून त्याची निर्घृण हत्या केली आहे. यश देवेंद्र ढाका (वय 22) असं या मृत तरुणाचं नाव आहे, जो इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होता. नेमकं काय आहे हे संपूर्ण प्रकरण पाहण्यापूर्वी लगेचच एस प्राईम न्यूजला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. बीड शहराच्या गजबजलेल्या माने कॉम्प्लेक्स परिसरामध्ये हा थरार घडलाय. मिळालेल्या माहितीनुसार मृत यश ढाका आणि आरोपी सूरज काटे हे एकेकाळी चांगले मित्र होते. परंतु सुमारे महिन्याभरापूर्वी एका वाढदिवसाच्या पार्टीमध्ये त्यांच्यामध्ये मोठा वाद झालेला होता. या वादानंतर त्यांच्यामध्ये कमालीची कटुता निर्माण झाली आणि सुडाची भावना बळावलेली होती. आज यश ढाका एका टपरीवर उभा असताना सूरज तिथे आला. जुन्या वादातून त्यांच्यामध्ये पुन्हा एकदा बाचाबाची सुरू झाली. हा वाद इतका विकोपाला गेला की संतप्त झालेल्या सूरजने कोणताही विचार न करता खिशातून चाकू काढला आणि थेट यशच्या छातीत खुपसला. छातीत झालेले हे दोन वार इतके खोल होते की ते आरपार गेल्यामुळे यश जागीच रक्तबंबाळ होऊन कोसळला. जखमी अवस्थेतील यशला त्याच्या मित्रांनी तातडीने जिल्हा रुग्णालयामध्ये दाखल केलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केलं. दुसरीकडे भर दिवसा आणि गजबजलेल्या भागामध्ये खून केल्यानंतर आरोपी सूरज काटे हा घटनास्थळावरून फरार झालेला होता. हत्येच्या घटनेमुळे परिसरात यामुळे मोठी खळबळ माजली असतानाच बीड पोलिसांची स्थानिक गुन्हे शाखा तातडीने कामाला लागली. या घटनेच्या अवघ्या अर्ध्या तासाच्या आत पथकाने आरोपी सूरज आप्पासाहेब काटे याला बेड्या ठोकल्या आणि त्याला पुढील कारवाईसाठी शिवाजीनगर पोलिसांच्या स्वाधीन केलं. या घटनेमुळे बीड शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून केवळ एका जुन्या वादामुळे एका होतकरू तरुणाचा जीव गेल्यामुळे परिसरामध्ये हळहळ व्यक्त होतीये.